राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते धर्मरावबाबा आत्राम यांची कन्या यांच्याच विरोधात निवडणूक लढविणार आहे, असा खळबळजनक गौप्यस्फोट राज्याचे माजी गृहमंत्री तथा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनी केला आहे. गोंदिया येथील पत्रकार परिषदेत त्यांनी हा गौप्यस्फोट केला आहे. तर स्वतः मुलगीच वडिलांच्या विरोधात निवडणूक लढवायला तयार आहे. धर्मरावबाबा आत्राम यांची मुलगी शरद पवारांना 3 वेळा भेटली आणि माझ्या वडिलांनी जो निर्णय घेतला आहे तो मला मान्य नाही अशी ती म्हणाली, अशी खळबळजनक माहिती अनिल देशमुख यांनी यावेळी दिली. तर धर्मराव बाबा आत्राम जो कडक जॅकेट घालतो तो काही दिवसात उतरणार आहे, असाही टोचक टोला यावेळी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी लावला. बाईट अनिल देशमुख आणि धर्मराव बाबा आत्राम. Sunil Kawale, the sting operation news, Gondia.